आपण पाहत आहात Action Maharashtra News.
विश्रांतवाडी परिसरामध्ये भीम नगर येथे महाराज ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकदम थाटामाटात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमासाठी वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे उपस्थित होते. आमदार सुनील टिंगरे म्हणाले की, जसं आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत, त्याच पद्धतीने आपण सर्वांनी, विशेषतः महिलांनी छावा चित्रपट जाऊन पाहावा अशी विनंती केली. आपल्याला मिळालेलं स्वराज्य हे कशा पद्धतीनं मिळालं, त्यासाठी काय संघर्ष करावा लागला, हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला कळेल किती त्रास महाराजांना झालेला आहे. आज आपली रयत सुखी समाधानी आहे, तर त्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा हा छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज व आपल्या सर्व महापुरुषांचा आहे, असं मत वडगाव शेरी मतदारसंघाचे माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला उपस्थित शशी अण्णा टिंगरे, धनंजय जाधव, संजय चव्हाण, बाबू कांबळे, धीरज शुक्ला, कौशल्या लंगोटे, छायाबाई सोनवणे, योगिता भोसले, कोमल गायकवाड, राधा घाडगे, सारिका शेवाळे तसेच भीमनगरमधील शेकडो कार्यकर्ते होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धनराज शेवाळे, राजेश लंगोटे, श्याम गोड, महेश नरवडे, अजय लंगोटे व महाराज ग्रुपमधील सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
खरं तर गेल्या 395वी ही जयंती आणि यानिमित्त आपल्या भागातनं मोठ्या प्रमाणावरती मंडळाच्या माध्यमातून ही जयंती साजरी केली जाते. त्याच पद्धतीने आता आपल्या मंडळाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्ष करतो. मी इथल्या उपस्थित सर्वांना या ठिकाणी शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरती छावा ग्रुपचं छावा ही नवीन चित्रपट आला आहे, ते सर्वांनी पाहावं अशी विनंती करतो आणि थांबतो.
अनेक संकट आली, अनेक संकटांना दरवर्षी सामोरं जात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या महाराष्ट्रामध्ये होत असताना विघ्न येणं, महाराजांच्या जयंतीला विरोध होणं आणि तो प्रशासनाने करणं असू द्यात किंवा जनतेने करणं असू द्यात किंवा नेते मंडळींनी करणं असू द्यात, हे घडलंच नाही पाहिजे. मी स्पेसिफिक कोणाचं नाव घेणार नाही, परंतु महाराज ग्रुप मी दाखवून दिलंय की शिवाजी महाराजांवरती कसं प्रेम करतात. मला शिवाजी महाराजांच्या त्याप्रमाणे आदर आहे, त्याच पद्धतीनं महाराजांच्या नावाने हे मंडळ काम करतं. या मंडळाचाही मला देखील त्याच पद्धतीनं म्हणजे एक आनंद व्यक्त होतो की या मंडळाने मला दरवर्षी बोलवलं. दिल्लीला शूटिंग केलं असतं म्हणून येता येत नाही. यावर्षी आवर्जून या ठिकाणी आलो. खरंच तुम्हाला सलोट. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.